तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर माझं आता चाललेलं आहे पापड तळायचं, कारण आज नव्याची पौर्णिमा असल्यामुळं नैवेद्यासाठी मी पुरणपोळी बनवणार आहे. म्हणजे पुरणपोळी बनवायची अजून, आताशी जस्ट पापड बनवायचे चालले, भाजायचे. खाली भजी तळले, आमटी झाले, भाजी झाली, भात झालाय. आता पुरणपोळ्या घेणार करा. आणि त्यात आद्याची तब्येत बिघडले, ताप आला आद्याला. पापड वगैरे तळते आणि ह्यांना जेवायला देते. हे पण आले नाहीत. मला असं वाटलेलं खूप लेट होईल, कारण आद्याला रात्री ताप आल्यामुळं सकाळी औषध वगैरे दिलं. पहाटे ताप आला तिला भरपूर आणि त्याच्यामुळं लेट झाला मला उठायला. तर म्हटलं काय होतंय आता. आरोही आले, घर में आई आरोही, आरोही की कमाल,
काय काय तर
काय तर म्हणायचं.
आरोही आणि अथर्वालेच आद्यावर खेळायचं चाललंय त्या दोघांचं. आद्यानं सुद्धा जेवलेलं आहे.
चला आता मी पुरणपोळी करते आणि ह्यांना जेवायला देते. मस्त असं थांबा, मी तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलंय. अशी बनवले मी भजी, पापड तळले, ही बटाट्याची भाजी,
थांब परत दाखव बटाट्याची भाजी.
ही बटाट्याची भाजी बनवले, भात, आमटी पोळीची आणि ही पिल्लूसाठी आमटी बनवले फिक्की.
आमटी हॅलो.
आता पुरणपोळी करायला घेते. चला कर ना.
तर किचन कट्टा पूर्ण स्वच्छ केलेला आहे, जेवण झालेलं आहे आमचं. थोडीशी घाई गडबड असल्यामुळे शूट करू शकले नाही मम्मी.
घाई गडबड म्हणजे वाजले आहेत 2, तरी पण माझं काम आवरलेलं नाही.
2:15.
झोपा झोपा, मी हाय. आता ते बारकं मला उठून बघतोय कुठं गेले.
असं मी आणि मम्मीनं खिडक्या.
झोपा झोपा,
आत्या उठले.
हा झोप.
आधी या हा चल कर असं.
तर आधू काय खाईना झाली म्हणून मी तिला एक फटका दिलाय आता. तर तिला परी पण अभ्यास करते, तर तिला एक पाटी दिली, तर तिने स्वतः हे चित्र काढून आणले. बापरे, मला विश्वास पटेना झालाय. कुणी काढलं हे? मी रडते म्हणून दाखवा लागले ती. कोण आहे हे? तू पुन्हा काढ बघू, पुन्हा काढ बघूया. हा, आम्ही परत मला विश्वास बसे ना म्हणून मी हिला पुन्हा काढायला लावले. हा बसते, काढ.
बस की ग, झूम करून दाखव की.
हा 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 बसले इथं. बर बसले, भांडी घासायची मला आवर. हे बघा, विश्वास बसे ना, पण खरोखर तिनं काढलंय ते. आयुष्यभर. ऐको हे हिचं पण ड्रॉइंग भारी आहे. माझं पिल्लू 3 वर्षाचं कंप्लीट आहे आणि हे बघा स्वतःच ड्रॉ करायला लागलंय. हे आदोय म्हणे, आद्या रडते. शपथ किती भारी वाटलं मला.
मी
मग खायचं, मग मम्मा कशाला मारती तुला? मग हे असं चित्र काढावं नाही लागत,
हा तिथलं
काढावं नाही लागत. हा मग खायचं, खायचं असतंय,
मला पण नाही नाही
खायचं असतंय. पिलूची माझ्या तब्येत थोडीशी बरी नाहीये.
नाही.
हो, पण तिला मी खायला घालायला लागले, खायला घालायला लागले तिला मी. हे बघा नाटक बघा आदूचं. झालं? काय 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 नवीन शिकायला लागले. दाखव जरा मला. फोटो फोटो काढूया. हा तुझ्या हातात धर, तुझ्या हातात धर, फोटो काढूया आपण. अरे पडशी.
ते बघ.
हा वर पकड असं. इकडे बेटा, इकडे. काय खाल्लं तू? काय खाल्लं तू?
थांबा थांबा
उभा कर, उभा.
थांब थांब.
जाऊ दे की. ऐका ऐका. पेलू कुणाला सायकल कुणी आणली? आता इकडे बघू. वा, स्वतः चालवलीस ती.
हळू हळू.
एक मिनिटात असं तरी बस.
कसली उडी होती.
कसली आली ती.
काय फेकलं?
काहीतरी फेकलं तिनं हातातलं.
आवडतं.
आवडतं पदार्थ.
अये.
अयो.
खुश खुश का बे? पण ती पॅन्डल मारल्यास स्नेहा स्वतः आहे बघ. अगं माझा पिलू की गय. जा माग जावा.
पाय पाय येऊ.
पाटी. नाही पडत, नाही पडत.
हा, बरं.
कसलं खुश झालंय बघ की ग. ऐक ग. ऐक ग, माझ्या पायावर घालते आता.
बास.
जावा पाठी.
पाटी.
आता कसे जाणार माग? इकडे फिरवतो. थांब, अशी फिरवूया सायकल.
हे पण तिलाही बरोबर होते सायकल स्नेहा.
सीट पण उंच करायच्या.
इथं उभं राहतो ना, जाईल खाली.
पण गाडी सायकल चांगली.
आणताना मला घाय घाय झालेलं आहे.
आम्हाला वाटलं नवा रस्त्यावरती गेला, मग आम्ही तेच म्हणतात ह्यांना काय कळत नाही, नवा रस्त्यावर गेल्यात.
त्यानं स्वतःच म्हणला या देतो.
आता दीदीच्या रूम मध्ये ठेवा.
अयो, कसं स्वतः शिकतोय.
उद्या पूजूया की, आता कशाला.
आज मंगळवार आहे, पूजू ना. वाहन आले, लक्ष्मी आले ती. थांब, वळवूया सायकल.
तिच्या हस्तेच करा.
हा?
हळदी कुंकू लावा तिच्या हस्ते.
वाव, तू पुजणार सायकलला?
आपल्यालाच करूया चला.
मला पुजायची आहे सायकल.
आपणच घे मग, कोणाला बोलवतेस?
मला माझी गाडी पुजायची आहे.
जा हळदी कुंकू घेऊन ये.
तुमची कुठली गाडी आता?
हा, मी थांबलो. हा.
बाप्पा मोरया.
कसलं चाललंय?
आमची सायकल आहे.
कुणी आणली?
ते बघ. ते बघ.
वाव, नवीन.
मला पण आणलंय.
मंगळवारची आली.
अयो अयो अयो.
धरा. किती एक असं नुसतं लाव.
बाजूला होता.
नुसतं जरा हळद आणि कुंकू.
अगं मी पळाले. आई टिकली.
जरासं तांदूळ हे कर.
ये पकडू नको बाबा, तू पकडू नको.
ये.
आई.
फोटो मारू.
फोटो मार.
तुझा.
तू कशाला म्हणजे जावा.
बघू.
हे बघ.
Thank you बर.
Thank you.
कसलं खुश झालंय का पण.
आता रात्रभर सायकल सोडत नाही ती.
अगं नको सोडू दे, पण जेवू दे.
आधीला जेव कसं जेवण घाल.
थांब पिल्लू.
खाल्लंय तिनं थोडंसं.
काय काय ग?
हे का चांगले
आपण किती लावले?
काय ग?
लय वज्जी आहे.
वेगळे आहेत बाकीच्या त्याच्यापेक्षा.
सायकलला
गेरची आहे मला असं.
हे बघू.
नाही, रेंजरच आहे त्या टाईप म्हणून तर घेतले.
बाकी मला खाऊ दे.
तुम्ही पण एक टिक्की लावा हो, कारण आम्ही तिघीच होतोय.
कुठलं खाऊ देऊ तुला? हा, 3 4 5.
तीनच ग, चार आदू नाही.
1 2 3 4 आणि आदू 1 5.
चार मग तिला पण करायला लावा काय उतरून.
मोरया, आता तू पण कर, ये तू पण पूज ये. थांब एक मिनिट.
उतर खाली.
तू पण पळ तुझ्या गाडीला. अजून गाडी आहे ना तुझ्या गाडीला पूज, हळद कुंकू लाव तुझ्या गाडीला.
गाडीला पूजा तुझ्या.
लाव हात गुलाब.
ते धरावं नीट. माझ्या आदूची पहिली गाडी.
गुलाब.
गुलाल लावला. काय तर लावू दे.
करू दे, काय करायचं ते करू दे.
हा, सगळं लावलं. बास बास हं आता.
बाय.
हा, तांदूळ टाका.
हे काय तांदूळ, हे काय? बस.
पाया पडा, नमस्कार करा सायकलला.
पाय पड त्याचं.
ऐक माझं पिल्लू.
अगं माझं
बघू
थांबा.
काय लागलेलं घरात गेल्यावर दाखवतो लागलेलं.
लागले बघू.
हा?
अगं बापरे, तिला पायाच
पाया पडतो.
आणि मम्मीच्या.
पडायचं होतं. मग माझ्या मम्माच्या दीदीच्या तिचं ती पडते. हा, सुखी राहा. आणि तिला पण परी उमऱ्यावर उठ.
आता तुला पण.
थांब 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 थांब. हा पड
आता मला
पण तिला सांगावं लागलं काय, तिला नवीन गोष्ट मिळाली, तिने सगळ्यांच्या पाया पडली.
पड आता पड.
पण
कुंकू सांडतात आता.
आपण होत्या.
तिला तर इथंच
आता तिथंच बसूया. थांब परी, ठेवून ये इकडं.
पिल्लूला भेटली नवीन सायकल, पप्पांकडून गिफ्ट बर्थडेच.
होय.
होय.
होय, कोणी दिलं, पप्पांनी का मम्मानी?
पाठी कसं आहे का इथनं चालवते ते.
पप्पानी.
पप्पांनी दिलं, मम्मानं नाही?
मम्मानी नाही.
पप्पांनी मग बरोबर.
पप्पांनी दिलं, मम्मानं नाही.
पप्पा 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 पप्पा. येस.
बरं आता आम्ही जेवू दे का?
नाही.
जेवण करून जाऊया सायकल चालवायला वरती टेरेसवर.
चला.
पाण्या बसायला पाण्यावर.
बस बस.
ती काय पडत नाही सोड खरं, इथं एकटी खेळली तरी पण.
हे स्टँड
झाले की तू कुठं रस्ता संपला.
छान आहे हे, हे भारी घेतलं तुम्ही.
हम्म.
परी पण बसू शकते माग.
कशाला बसायला टायर खाली.
फुटाची की.
ये पप्पा.
गौर से देखिए चेहरे को, इसलिए वो सायकल पकड़ के लाई है.
कशाची मम्मी लई जड.
हे चला, तुझी किती जड आहे.
ये उठ.
म्हणजे
ए उठ की ग.
आता कुठं आत?
आम्ही घरात चाललोय.
आत कुठं? आत येत नसते.
जागाच नाही आत.
स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकर.